येवला तालुक्यातील कातरणी येथील प्रगतिशील शेतकरी खंडू निवृत्ती रसाळ यांच्या नातू देवांश अंकुश रसाळ हा मुलगा उठल्यापासून ज्या पद्धतीने आपले आई वडील जे काम करतात त्या कामात नेहमी मदत करत असतो. सध्या कांद्याला भाव असल्यामुळे कांदा काढण्याचे काम व कापण्याचे काम चालू असतात. मुलगा आपल्या वडिलाप्रमाणे त्यांच्या पाठोपाठ काम करत आहे. जशी म्हण आहे म्हण आहे ना, पाण्यातील माशाला माशाच्या पिल्लाला पोहायचे शिकावं लागत नाही, तसं शेतकऱ्याच्या लेकरालाही शिकवायची गरज पडत नाही. जनजागृती उदाहरण म्हणून कातरणी गावातील अंकुश रसाळ यांचा मुलगा आपल्या वडिलाप्रमाणे काम करत आहे. त्या गुण या गुणकारी मुलाचे सर्वत्र कौतुक होत आहे, अशी माहिती प्रतिनिधी उस्मान शेख, येवला, नाशिक यांनी दिली आहे. आर के एस न्यूजसाठी उस्मान शेख, येवला.